धावत्या लोकलमध्ये चाकू हल्ला, शहापूरमधील प्रवासी दत्ता भोईर यांचा मृत्यू, हास्यविनोद करणे बेतले जीवावर, रेल्वे पोलिसांनी दोन हल्लेखोरांच्या मुसक्या आवळल्या. किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणातून चार हल्लेखोरांनी शहापूरमधील प्रवाशांवर धावत्या लोकलमध्ये चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात दत्ता भोईर यांचा मृत्यू झाला तर प्रदीप शिरोसे हे गंभीर जखमी झाले आहे. हा प्रकार मध्य रेल्वे मार्गावर टिटवाळा ते वासिंद स्थानकाच्या दरम्यान घडला. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन मारेकऱ्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. अन्य दोन आरोपींचा पोलिसांकडून कसून शोध घेतला जात आहे. दरम्यान लोकल गाड्यांमध्ये प्रवाशांवर हल्ले होण्याचे प्रकार वाढल्यामुळे चाकरमान्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहापूर तालुक्यातील साजिवली येथील दत्ता भोईर हे आपले सहकारी प्रदीप शिरोसे, तुषार विदे व पुंडलिक शिरोसे यांच्यासह एका मित्राच्या हळदीला उल्हासनगर येथे गेले होते. हळदीचा कार्यक्रम संपल्यानंतर रात्री ते पुन्हा शहापूरच्या दिशेने निघाले असताना त्यांनी शहाड रेल्वे स्थानकातून शेवटची कसारा लोकल पकडली. चौघे मित्र बऱ्याच दिवसातून एकत्र प्रवास करत असताना त्यांच्या हास्यविनोद सुरू होता. त्याचवेळी आंबिवली स्थानकात चौघेजण त्याच डब्यात चढले. दत्ता भोईर आणि त्यांचे मित्र हे आपली टिंगल करीत आहेत, त्यांचे हास्यविनोद हे आपल्यावरच सुरू आहेत, असा समज आंबिवली येथे गाडीत बसलेल्या चारही प्रवाशांचा झाला. त्यांनी भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शिवीगाळी करण्यास सुरुवात केली. हे भांडण विकोपाला गेल्यानंतर या चारही प्रवाशांनी भोईर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मारहाण केली. या झटापटीत भोईर भांडण सोडवण्याच्या उद्देशाने मध्यस्थी करायला गेले. त्यावेळी त्यांच्यावर व प्रदीप शिरोसे यांच्यावर या चौघांच्या टोळक्याने चाकू हल्ला केला. त्यात दोघेही जखमी गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने शहापूर येथील क्रिस्टल केअर रुग्णालयात दाखल केले. मात्र भोईर यांना गंभीर दुखापत झालेली असल्याने त्यांना तातडीने ठाणे येथील रुग्णालयात हलवण्यात आले. त्या ठिकाणी उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी अमोल परदेशी व तनुज जुमवाल याला या हल्लेखोरांना अटक केली आहे. क्रिस्टल केअर रुग्णालयाचा हल हलगर्जीपणा. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या दत्ता भोईर व प्रदीप शिरोसे यांना सुरुवातीला शहापुरातील क्रिस्टल केअर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे ते दोन दिवस ॲडमिट होते. त्या ठिकाणी भोईर यांच्यावर योग्य उपचार झाले नाहीत, त्यामुळे त्यांची प्रकृती गंभीर बनली. त्यानंतर त्यांना ठाणे येथील पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. गुरुवारी सकाळी त्यांचे उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूला क्रिस्टल केअर रुग्णालयाचा हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचा आरोप भोईर यांच्या नातेवाईकांनी केला आहे. रेल्वे प्रवाशांवर हल्ले होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्याने हे वाढते हल्ले रोखण्यासाठी रेल्वे पॅसेंजर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आज कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरी कांदे यांची भेट घेतली आणि लोकलमध्ये सुरक्षा गस्त वाढवण्याची मागणी केली. या प्रसंगी असोसिएशनचे अध्यक्ष शैलेश राऊत, जितेंद्र विशे, महेश तारमळे आदी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.